नमस्कार सर्वांना. मी आज खूप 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 मस्त बातमी तुमच्याकडे घेऊन आली आहे. या ग्रुपमधील सर्व लेडीज, खूप उत्साही लेडीज, जे काही व्हिडिओ बघता आहेत, तुम्ही जर खूप कंटाळलेला आहात किंवा रोजच्या रुटीनमध्ये अगदी कंटाळा आला आहे, काय करू काही कळत नाही किंवा स्वतःसाठी टाईमच मिळत नाही, असं काही असेल की किंवा ऑफिसमध्ये रोज जातो आहे, येतो आहे, तेच तेच रुटीन चालू आहे किंवा घरी आहेत मग मुलांच्या मागे, जेवणाच्या मागे, हे ते ते सगळं चालू आहे आणि खूप कंटाळा आला, तर काय करू? तर जॉईन करा. काय काय जॉईन करा? तर डान्स योगा, योगा डान्स. मी काय बोलते? हां, आतापर्यंत आपण डान्स केला, आपण योगा केला, पण आता आपण करणार आहोत योगा डान्स. म्हणजे योगा आणि डान्स यांचा मिलाप. मागे हिंदी गाणी चालू होतील किंवा मराठी गाणी लागतील आणि त्याच्यावर आपण वेगवेगळी आसनं करणार आहोत आणि त्याची मजा खूप वेगळीच असते. ओके, तो खूप धमाल असं खूप मस्त वातावरण पण निर्मिती होते आणि आपण आतून पण खूप रिफ्रेश होतो. तर नक्की काय करणार ते तुम्हाला आता थोडक्यात सांगते. ओके, मी दर संडेला एक तास तुमच्याबरोबर लाईव्ह येणार आहे, झूम मीटिंग घेणार आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्हाला शिकवणार आहे गाण्यांवर, हिंदी गाण्यांवर किंवा मराठी गाण्यांवर योगाचे काही प्रकार. त्याच्यामध्ये आपण इन्क्लूड करणार आहोत फेस योगा, त्यानंतर वेगवेगळे stretchings, warm-ups, full body yoga, त्याची आसनं, हे सगळे इन्क्लूड करून एक सुंदर असा डान्स तयार करणार आहोत. आणि हे मग आपण प्रेझेंट कधी करणार? ज्यांना स्टेज फिअर आहे, त्यांना कुठेच करायचं नसेल, त्यांना स्वतःसाठी करायचं आहे, तर that is okay. तुम्ही स्वतःसाठी करू शकता, तुम्ही एन्जॉय करू शकता. किंवा कारण काय आहे, या ग्रुपमध्ये जेव्हा जॉईन होणार तुम्ही तर एकत्र 20-25 महिलांबरोबर तुम्हाला करताना खूप मजा तर येणारच आहे. आणि ज्यांना स्टेज फिअर नाही आहे ते बिनधास्त स्टेजवर करू शकतात, तर त्यांच्यासाठी खूप छान संधी आहे. माझे जे वर्कशॉप असतात, माझा आता ऑफलाईन वर्कशॉप असणार आहे 12 आणि 13 एप्रिलला. ओके, तर त्या वर्कशॉपमध्ये ह्या ग्रुपमध्ये जॉईन करणाऱ्यांना आणि खूप छान परफॉर्मन्स करणाऱ्यांचा एक परफॉर्मन्स आपण तयार करणार आहोत आणि तिथे स्टेज परफॉर्मन्स म्हणून तिथे प्रेझेंट होईल. तर दोन असणार आहेत, एक मराठी गाणी आणि एक हिंदी गाणी. तर मराठी गाणीमध्ये आपल्याला बहुतेक नऊवारी साडी घालून करायचा आहे परफॉर्मन्स आणि हिंदी गाण्यामध्ये आपल्याला जीन्स किंवा टी शर्ट किंवा ट्रॅक पॅन्ट किंवा टी शर्ट घालून करायचं आहे. तुम्हाला जे कम्फर्टेबल आहे त्याच्यामध्ये तुम्ही पार्टिसिपेट करायचं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला करता येईल. जर तुम्हाला पार्टिसिपेट नाही करायचं तरीही ओके, तुम्ही डान्स दोन्हीही शिकू शकता, काही हरकत नाही. ओके, पण आपला मोटिव्ह काय आहे की एनर्जेटिक राहायचं आहे, थोडं उत्साही राहायचं आहे, आनंदी राहायचं आहे. जेव्हा आपण गाणी